शिक्षा उपचार त्याच्यावर व्हायलाच पाहिजे <सफ़ीण> समाज आता चोवीस तारखेला बघूयात आम्ही सगळे एकत्र येतो मंडप उभारणीचं काम सुरू आहे अंतरवानी समाजात शब्द पुढे नाही पण समाजाला जर भूमिका घ्यायला लावलं तुम्हाला नाही नाही माझा नाही दादा मार्ग राजकारण मार्ग नाही मी त्याच्यावरती ठाम राहणार आहे पण समाजाला कुठंतरी एवढा मोठा अन्याय एवढा मोठ्या संख्येनं समाज असताना सहन करणंही शक्य नाही दुसऱ्याच्या मताची यांना भीती वाटते म्हणून आम्हाला आरक्षण द्यायचं मग मराठ्यांचीही कुठे एकजुटीची भीती वाटली पाहिजे शंभर टक्के मराठ्यांच्या एकमताची भीती एक भी एकजुटीची एक भीती वाटली पाहिजे आणि ती वाटायलाच पाहिजे याच्यावर माझं सुद्धा एकमत आहे की एकजुटीची भीती वाटलीच पाहिजे कारण जर एवढा मोठा समाज असू एवढे मोठे लेकर करोडों अन्याय सहन करणार असले तर आपण एवढ्या मोठ्या संख्येन असून उपयोग काय त्याचा दुसऱ्यांसाठीच संख्या आहे का मग आमची दुसऱ्यांनाच मोठं करण्यासाठी दुसऱ्यांनाच मोठं करायचं आणि म्हणून आपली मोठी संख्या काय कामाची ती मोठी संख्या आपल्या लेकरांचं ज्यांना मोठं केलं तेच वाटोळं करायला निघालेत आपल्यालाही कुठंतरी निर्णायक भूमिकेवरती यावा लागणार आहे आणि आता काय चोवीस तारखेला होते आहे त्यावरती संबंध बऱ्याच विषयावर जवळपास पंधरा ते सोळा विषयावरती चर्चा होणार आहे एकूण साठ सत्तर वर्षातल्या विषयापासूनची सगळी चर्चा होणार कारण ही विचारचा चर्चा पहिल्यांदीच असणार आहे लोकांना ही ऐकायला मिळालेली आणि सरकारला सरकार सरकारनं सुद्धा काय आता बघा ना तुम्ही कालपर्यंत गुन्हे मागा म्हणजे एकीकडून मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा करायचे गुन्हे माग घेतले आणि इकडून गुन्हे दाखल करणं सुरू आहे कालपासून पुन्हा हे काय तुम्ही सर्टिफिकेट जे होते नोंदी मिळाले ते सर्टिफिकेट सुद्धा द्यायचे बंद केले ही कुठली भूमिका आहे तुमची परत त्यांच्या परिवारांनी अर्ज केले ज्याची नोंद मिळाले त्याचे त्याला हे दोन दोन महिने झाले अर्ज पडून येत त्यांचे एस पी यांच्या पुढे असते का एस पी म्हणतात वरून आदेश काय आमच्यावर गुन्हे दाखल करायचे इथून मागे झोपले होते का सरकार गृहमंत्री तुम पाठी मागे झोपले होते का तवाच करायचे ना आता काय कारण आहे तुमचं करण्याचे आणि कुठं बीडचे नांदेडची एस पी अंतरवालीच्या लोकांना बोलतात दबाव लागले आंतरवालीचे लोक आंदोलन म्हणून ते अंतरवाली मराठ्यांसाठी लढती म्हणून तुम्हाला तिथले लोक गुंतवायचे आणि त्यांना दबाव आणायचं उलट गृहमंत्र्यांचे हे लक्षात येत नाही तुम्ही जितका त्रास देताल तितके लोक माझ्या बाजूने व्हायला लागले मोठी फळी तयार व्हायला लागली काल परळीत दिसला संघाचा आग डोंबात त्याच्यावर त्याच्या शहानपणाची भूमिका गृहमंत्र्याला आली आणखी ही परळीतली पहिली घटनास्थळी ती असली तिथे नव्वद हजारापेक्षा एक लाखापेक्षा जास्त लोक जमले होती ही पहिली जरा मीटर लावून मोजून बघा काय लोक होते हो हो तो क्षण माझ्यासाठी तर माझ्या जीवनातला पहिल्यांदा ते बघण्यासारखं आता इतक्या ताकतेने मराठी तिथली उसाळलेली होती कोणत्या हे रोडवर तितकेच लोक होते आपले प्रतिनिधी बांधव तिथं होते परंतु तुम्हाला व्हिडिओ नाही कळते आणि तुम्हाला एकूण माहिती घेतल्या नाही कळते नव्वद हजार ते एक लाखापेक्षा लोक कमी नव्हते आणि ते मी परळीसारख्या ठिकाणी जर इतके लोक असतील तर राज्यातली परिस्थिती काय असणार एवढंही गृहमंत्र्यांना कळत नाही माझ्या मागं लोक आहेत काय मागं आहेत काय सांगायचं दहा टक्के मराठी आनंद आहेत दहा टक्के आरक्षण घेतलं म्हणून मराठी आनंद आहेत आणि इकडं कशाला आला म्हणून लाखा लाखा सभा आला आमची बैठक घेत बैठकवरती मोंढ्याचं ग्राउंड पुरला नाही तर मी कोणालाही चिल्ल्या प्रॉपर पालकमंत्री आहेत तिथं मोठमोठ्यातले नेते आहेत सगळ्या पक्षाचे आहेत त्यांनाही विचारून बघा ते ग्राउंड भरायला किती जड जात सहजरितीने भरले ते दोन दिवस अगोदर त्या लोकांना सांगितलं होतं संवाद बैठक याच्या अंतर गृहमंत्र्यांना कळालं पाहिजे की मराठ्यावर अन्याय करणं चांगलं नाही ठीक आहे तुमची इच्छा पूर्ण होईल तुम्ही असेच मराठीवर गुन्हे दाखल करत राहा मोठ फौजा माझ्या बाजूने तयार व्हायला चांगलं काम करते गृहमंत्री पण आता परळीच्या सभेसाठी तुम्हाला कोर्टापर्यंत जावं लागलं परवानगीसाठी याच्याकडे शेवटी म्हणतातच ना की न्यायमंदिर न्याय देईन घटना आणि कायदा त्याच्यासाठी जनतेसाठी कालची त्याचं जिवंत उदाहरण की त्यांनी जरी परवानग्या नाही दिल्या त्याच्यात तर ती तुम्ही वाचली असं त्याच्यात तर सांगण्यातच असं आलंय की अगोदर चार दिवस परवानगी मागितली होती नेमकी स्थानिक इन्स्पेक्टरनं आणि पीनं काय दबाव आणून ती देऊ दिली नाही म्हणजे तुमचा असा अंदाजा होता का की चार दिवसांना आचारसंहिता लागलेली मग आचारसंहितेच्या नावाखाली मग देऊ नका असे डाव होते का म्हणजे पोलिसांनी सुद्धा गृहमंत्र्यांचा ऐकून डाव पोलिसाला तर आम्ही दोषी देत नाही गृहमंत्र्यांनी ते डाव करायला मान्य न्यायालयानं सांगितलं असं नाही करू शकत तुम्ही कोणाला अंतर तेच केलं मंडप उचलून टाका आमक लोकशाहीच्या मार्गानं कायद्याचे नियम पाळून आंदोलन ते उचलणार तुम्ही मंडप त्या मंडपला घातलाव देणार नाही मी हा तुमचे नियम पाळून आम्ही करणार आदर्श आचारसंहितेचा नियम आम्ही पाळतो काल मान्य न्यायालयाने दिलेला निकाल सुद्धा पाळला काल ते म्हणले तसंच आम्ही कालही बोललेलो परंतु त्यातून एक खूप मोठी गोष्ट आम्हाला मिळाली की न्यायमंदिर तुम्ही कितीही सरकारनं अन्याय केला तरी ही तिसरी वेळी न्याय मंदिरांना आम्हाला न्याय दिला मंडपही उचलू देणार नाहीत उचलता येणार नाही तिथलं साखळी उपोषण को अमोरून पोषण तुम्हाला हटवता येणार नाही हे न्यायालयाने सांगितलं तरी त्यांचं तेच चालू आहे मग शेवटी आता इतका अन्याय होत असताना मराठ्यांनाच विचार करावा लागणार आहे आणि याचे आपली सांगतो मराठे तर विचार करणारच आणि मराठे झुंजही देणार आहेत परंतु छोट्या छोट्या जाती ज्या राज्यात त्यांनी मात्र सावध होणं गरजेचं आहे आमचं बघू एवढा मोठा समुदाय असताना जर सरकार इतका अन्याय करू शकतं तर बारा बलुतेदार ओबीसी बांधव बौद्ध बांधव मुस्लिम बांधव यांचं काय यांनी सुद्धा सावध होणं खूप गरजेचं आहे की ते दडपण आणू शकते ते हे सावध होणं खूप जनतेला गरज आहे